शासन बातम्या, शासन प्रशासन बातमीपत्र, Crime Investigation Express तसेच मानव अधिकार अधिनियम पदाधिकारी यांच्यासाठी आता ओळखपत्रांसोबत नियुक्तीपत्र तसेच दैनंदिनी अर्थात डायरीसुद्धा उपलब्ध होणार आहे. प्रत्येक न्यूजपेपर, न्यूज चॅनलची एक स्वतंत्र डायरी असेल. उत्कृष्ट मुखपृष्ठ तसेच त्यावर भारत सरकार माहिती प्रसारण मंत्रालयाद्वारे नोंदणीकृत RNI नोंदणीपत्रासह QR code असेल. मागील पृष्ठावर प्रेस कार्ड, समज गैरसमज हा सर्वांनीच वाचावा असा लेख असेल. आपण जेव्हा एखाद्या शासकीय विभागास वरिष्ठ अधिकारी किंवा पत्रकार परिषदेसाठी जाताना किंवा महत्त्वाच्या शासकीय विभागास भेट देताना सदर दैनंदिनीचा खूप मोठा प्रभाव पडतो. सदर दैनंदिनी अर्थात डायरीज अनेक पोलीस अधिकारी, शासकीय अधिकारी तसेच पत्रकार, कलाकार, समाजसेवक यांनी वाखाणले आहे. आपल्या सर्वच न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी याची नोंद घ्यावी. प्रत्येक विभागात विभागवार प्रतिनिधी नियुक्ती सुरू आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या क्रमांकावर संपर्क साधावा.